छत्रपती संभाजीनगर टीम मॅनेजर नोंद घ्या.
अठ्ठावीस.
हॅलो अभि वैजनाथ कदम, वैजनाथ रामचंद्र कांबळे. त्यानंतर तयार राहा सागर खरात सोलापूर रेड कास्ट्यूम,
चालू कुस्तीनंतर आकाश
शुभम मस्के
तुषार ठोंबरे सातारा ब्लू कास्ट्यूम.
रानवडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचा.
संभाजीनगर दुसरा पुकार.
कृणाल शेळके रायगड निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा. महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती प्रेक्षणीय अगदी लढती.
शुभम मस्के. ए बाळा, ए अरे लवकर ये की.
विक्रम पाटील कोल्हापूर लाल पट्टी आणि पुष्पम मिश्रा भंडारा निळी पट्टी.
Hello
माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचंय.
hello hello.
Hello
Bharatiya Janata पार्टीचे पदाधिकारी अमित जिगटणे आणि करणजी बळगट यांचे सहर्ष स्वागत आहे.
अभि अभि पाहुण्यांना पाठवा ना.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी पाहुण्यांना विनंती करतो.
हॅलो
रवी पाटील कोल्हापूर जिल्हा कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष आहे, त्याचप्रमाणे उपमहाराष्ट्र केसरी आणि आशियन गोल्ड विजेते आहे.
हॅलो हॅलो.
त्याचप्रमाणे रितेशजी नय्यर, विजयजी फिरोदिया, सुनीलजी रामदासी आणि बाळासाहेबजी गायकवाड यांना विनंती करतो की पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण कोणते त्याचप्रमाणे कुमार भाऊ वाकळे यांनाही विनंती की आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी जायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये शनिराज निंबाळकर सोलापूर जिल्हा निळी पट्टी विजयी.
अमितजी गटणे व करणजी भळगट यांनाही विनंती की आपण कुस्ती लावण्यासाठी पुढे यायचंय.
Popatrao Mahadik Urali Kanchan आपलं हार्दिक स्वागत आहे. पोपटराव महाडिक उरळी कांचन.
ब्याण्णव किलो वजन गट माती विभागाला सुरुवात होते.
कुमार भाऊ वाकळे कुठे आहे कुमार?
ऋषिकेश काळेल पुणे जिल्हा लाल पट्टी आणि सूरज पाटील मुंबई शहर निळी पट्टी.
हो चला कुस्ती लावायला.
माती आखाडा क्रमांक एक वरती ब्याण्णव किलोला प्रारंभ होतोय.
साडेतीनशे कुस्त्या लावल्यात आज सगळ्या महाराष्ट्र केसरीमध्ये. किती त्याच्या हस्ते साडेतीनशे कुस्त्या लावल्यात आपण.
हॅलो.
या ठिकाणी किडजी इंग्लिश मीडियमचे संचालक मिलिंदजी कानडे या ठिकाणी आले, त्यांचंही मी या अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो.
संपलेल्या कुस्तीमध्ये दयानंद पाटील सोलापूर जिल्हा हे पैलवान विजयी.
बीड जिल्हा कुस्तीगीर संघाचे.
सूरज यादव ठाणे शहर लाल कास्टूममध्ये आणि धैर्यशील लोंढे कोल्हापूर निळ्या कास्टूममध्ये.
प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीला सलामी दिली जाते. ऋषिकेश काळेल पुणे जिल्हा लाल पट्टी आणि स्वराज पाटील मुंबई शहर निळी पट्टी, ब्याण्णव किलो वजन गाठ माती विभाग.
पैलवान अनिल गुंजाळ आपल्या मागे गर्दी होत चाललेली आहे. अनिल गुंजाळ आपल्या मागे गर्दी होत चाललेली आहे.
ब्लू एकच कोच, एक कोच ब्ल्यू रेड एकच कोच. कोच प्रॉपर किट मध्ये आपण यायचं आहे.
हनुमान व्यायामशाळेचे वस्ताद संभाजीराव लोंढे यांचं हे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. तसेच संजय मामा भुतकर यांचंही सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. सागरजी बेरड,
संपलेल्या कुस्तीमध्ये
बीड जिल्हा कुस्तीगीर संघाचे का.
अनिकेत बांगडे पुणे जिल्हा निळेपट्टी विजयी झालेला आहे.
ब्याण्णव किलो गादी विभाग मॅट क्रमांक एक वरती तयार व्हायचंय. शहानाज हुसेन अकोला लाल कास्टूम, आदित्य कांबळे धाराशिव निळ्या कास्टूममध्ये पहिली कुस्ती लागेल. पैलवान मॅट क्रमांक एकच्या जवळ थांबा.
सागर खरात सोलापूर रेड कास्ट्यूममध्ये तयार राहा. तुषार ठोंबरे सातारा ब्ल्यू कास्ट्यूममध्ये तयार राहा. मॅट क्रमांक दोन जवळ या.
आकाश रानवडे पुणे जिल्हा लाल पट्टी, कृणाल शेळके रायगड निळ्या पट्टीमध्ये महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती कुस्तीची सुरुवात.
संपलेल्या कुस्तीमध्ये रामचंद्र कांबळे सोलापूर विजयी. सागर खरात सोलापूर रेड कास्ट्यूम पहिला पुकार. तुषार ठोंबरे सातारा ब्ल्यू कास्ट्यूम पहिला पुकार.